एका टेकडीवर रात्री एक लहानसा मुलगा हारू काचेच्या बरणीसोबत बसलेला असतो. तो कुजबुजतो, "कधीतरी मी एक तारा पकडेन, आईसाठी." आकाशातून एक छोटंसं चमचमणारं तेजस्वी चांदण्यासारखं कण खाली येतं आणि थेट त्याच्या बरणीत बसतं. कण हसत म्हणतो, "तुला तारे का हवेत?" हारू, "माझी आई आजारी आहे. मला तिच्यासाठी सर्वात उजळ प्रकाश आणायचा आहे, तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू यावं म्हणून." कण त्याचा हात धरतो आणि त्याला रात्रीच्या आकाशात घेऊन जातो. ते दोघे तारका समूहांवर उड्या मारतात, चांदण्यांच्या किरणांवर घसरतात आणि उल्कांसोबत नाचतात. पहाट होताच कण हारूच्या हातात ताऱ्याचा एक छोटासा तुकडा ठेवतो. "हा नेहमी तिच्यासाठी उजळत राहील." हारू तो तुकडा आईच्या पलंगाजवळ ठेवतो. खोली प्रकाशाने भरते आणि अनेक दिवसांनी आईच्या चेहऱ्यावर हसू उमलतं.